नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण R T M N U P H D entrance examination करिता रिसर्च मेथडॉलॉजीचा आपण अभ्यास करीत आहोत आणि आजचा आपला रिसर्च मेथडॉलॉजीवर लेक्चर क्रमांक फोर आहे. यापूर्वी सुद्धा आपण संशोधनाच्या पद्धती यामध्ये वर्णनात्मक संशोधन पद्धती आणि त्याचा प्रकार आपण डिस्कशन केलेला आहे. मात्रात्मक आणि गुणात्मक संशोधनाच्या पद्धती यावर देखील डिटेलमध्ये आपण प्रिव्हियस सेशनमध्ये डिस्कशन केलेलं आहे. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये या यातील जे समोरचा भाग आहे त्याला आपण डिस्कशन करणार आहोत आणि आज आपण बघणार आहोत experimental research method, historical research method याविषयी डिटेलमध्ये आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. प्रायोगिक संशोधन आणि ऐतिहासिक संशोधन पद्धती हा टॉपिक देखील आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वपूर्ण आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, यावर्षीची जर पेट एक्झामिनेशन आपण टार्गेट करीत आहात, सो रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे. या कोर्समध्ये डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह सेशन्स भेटतात. Full syllabus video lecture सुद्धा अवेलेबल आहे. Full syllabus नोट्स अवेलेबल आहे. Full syllabus test series available आहे. पंधराशे पेक्षा अधिक एमसीक्यूज पीडीएफ फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहे, जेणेकरून आपण प्रॅक्टिस करू शकता. रिसर्च मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सची फीज आहे सेवन नाईन नाईन. आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून या कोर्सला जॉईन करू शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, या पूर्वीच्या सेशनमध्ये आपण संशोधन पद्धती या भागाला सुरुवात केलेली आहे. संशोधन पद्धती. आता संशोधन पद्धतीमध्ये सर्वप्रथम आपण वर्णनात्मक संशोधन पद्धतीचा अभ्यास केलेला आहे, है ना? आणि वर्णनात्मक संशोधन पद्धतीचे प्रकार हा देखील टॉपिक आपण कव्हर केलेला आहे. आज आपण बघूया प्रायोगिक संशोधनाची पद्धती आणि सोबतच ऐतिहासिक संशोधन पद्धती. आता या दोनही संशोधनाच्या पद्धती आपल्या परीक्षेसाठी महत्वाचा आहे. ऐतिहासिक संशोधन हे पास्ट रिलेटेड आहे. भूतकालीन घटनांचा अभ्यास करण्यासाठी आपण ज्या संशोधनाच्या पद्धतीचा वापर करतो ती म्हणजे ऐतिहासिक संशोधन पद्धती आहे. आणि भविष्य संबंधित म्हणजे फ्युचर रिलेटेड आपल्याला अभ्यास करायचा आहे, त्यासाठी प्रायोगिक म्हणजे प्रायोगिक संशोधन पद्धती आहे. सुरू करूया आजच्या आपल्या पर्टिक्युलर सेशनला ऐतिहासिक संशोधन पद्धतीपासून. चला, ठीक आहे.
Okay, so historical research method जी आहे ऐतिहासिक संशोधन पद्धती. सो मानवी जीवनाच्या विविध क्षेत्रांशी संबंधित भूतकालीन घटनांची, आता बघा मानवी जीवन, ठीक आहे, आता मानवी जीवन भूतकाळात पास्ट मध्ये, ठीक आहे, भूतकालीन जे इन्सिडेंट आहे, जे घटना आहे त्यांची माहिती कशा आधारे, पुराव्यांच्या आधारे वस्तुनिष्ठ पद्धतीने मांडण्याचे कार्य आपण ऐतिहासिक संशोधन पद्धतीमध्ये करतो. म्हणजे भूतकालीन घडलेल्या घटनांचा अभ्यास आपण ज्या संशोधन पद्धतीमध्ये करीत असतो त्यालाच ऐतिहासिक संशोधन पद्धती असं म्हणतात. भूतकालीन घटनांचं आपल्याला काय समजा पास्टमध्ये एखादी घटना घडलेली आहे, ठीक आहे, सो ही घटना जी आहे आपल्याकडे तुटकट तुटकट त्या घटनेविषयी माहिती आहे, तर त्या घटनांमध्ये काय करायचं, अर्थ लावायचं. ठीक आहे, मागे घडलेली समजा एखादी युद्ध आहे, एखादी संधी आहे, ती का बरं झालेलं, कोणतं कारण आहे, म्हणजे कारणांचं भूतकालीन घडलेल्या घटनांच्या कारणांचा शोध घेणे है ना, आणि सोबतच जे विविध घटना आहे त्यांचं आपसात अर्थ लावणे है ना, अन अन्वयार्थ म्हणजे एक्सप्लोरिंग, समजणे, ठीक आहे, हे काय आहे, ऐतिहासिक संशोधन पद्धतीच्या माध्यमातून शक्य आहे. ठीक आहे, सो ऐतिहासिक संशोधन पद्धतीमध्ये आपण काय करीत असतो, मानवी जीवनाच्या विविध क्षेत्रातील म्हणजे भूतकालीन घडून गेलेल्या घटनांचा अभ्यास करतो. यामध्ये एखादी घटना का घडली याचा आपण अभ्यास करतो, घटना घडण्यामागील काय कारण आहे, ठीक आहे, कारणांचा शोध घेतो. भूतकाळात घडलेल्या विविध घटना जी आहे त्या घटनांचा अर्थ देखील आपण ऐतिहासिक संशोधन पद्धतीमध्ये लावत असतो. याचा अर्थ ओव्हरऑल जर आपण विचार केलेलं तर ओव्हरऑल पास्ट जी घटना आहे, ठीक आहे, यांचा अभ्यास आपण कुठे करणार आहोत, ऐतिहासिक संशोधन पद्धतीमध्ये करणार आहोत. ठीक आहे, प्रायोगिक संशोधनाप्रमाणे ऐतिहासिक संशोधन यामध्ये चलांवर नियंत्रण ठेवू शकत नाही. का का बरं? आता बघा, ओके एक मिनिट. सो विद्यार्थी मित्रांनो बघा, प्रायोगिक संशोधन जे आहे, एक्सपेरिमेंटल रिसर्च जो आहे ना, यामध्ये आपण काय करीत असतो, प्रयोग करतो. ठीक आहे, आता जेव्हा आपण प्रयोग करतो, समजा हे आपले प्रयोगातील घटक आहे, घटक म्हणजे व्हेरिएबल. ओके, सो हे जे घटक आहे, हे जे व्हेरिएबल आहे, यावर आपण समजा या घटकामध्ये एखादी गोष्ट ऍड करणं, ठीक आहे, निष्कर्ष निघत नाही तेव्हा इथे काहीतरी मायनस करणं, म्हणजे ओव्हरऑल कंट्रोल आपण करू शकतो. कशाला? प्रायोगिक संशोधनाला. पण मला सांगा, जर आपण हिस्टोरिकल रिसर्च करीत आहोत, ठीक आहे, हिस्टोरिकल रिसर्च करीत आहोत, तर तिथे एखादी घटना मागे घडून गेलेली आहे, ठीक आहे, समजा एखादी युद्ध, फॉर एक्झाम्पल पानिपतचा युद्ध, पानिपत, ठीक आहे, सो हा काय झालेला आहे, घडून गेलेला आहे. आता मला सांगा, आज आपण पानिपतचा युद्ध घडवू शकतो का? म्हणजे मागे घडून गेलेली जी आपली घटना आहे त्यामध्ये आपण हेरफेर करू शकतो का? नाही. या मागे घडून गेलेल्या घटनांवर आपण कंट्रोल ठेवू शकतो का? म्हणजे नियंत्रण ठेवू शकतो का? नाही. हे ऐतिहासिक संशोधनात शक्य नाही, पण हे प्रायोगिक संशोधनामध्ये शक्य आहे. तर हे बेसिक डिफरन्स आहे हिस्टॉरिकल रिसर्च मेथडमध्ये आणि प्रायोगिक संशोधनामध्ये. ठीक आहे. सो ऐतिहासिक संशोधन काय आहे? भूतकालीन घडलेल्या घटनांचा अभ्यास आहे. ठीक आहे, म्हणजे भूतकाळात जर एखादी घटना घडत आहे त्या घटनांवर आपण नियंत्रण करू शकत नाही, त्या घटनेत हेरफेर करू शकत नाही. भूतकालीन घटना जशी घडली तशी आपल्याला प्राथमिक आणि द्वितीयक साधनांच्या माध्यमातून, पुराव्याच्या माध्यमातून आपल्याला ते रंगवावे लागतं, त्याचं आपल्याला चित्रण करावं लागतं. पण हे आपण बघतो की इथे कुठल्याही प्रकारचं रिसर्चरचं कंट्रोल नाही. ठीक आहे, पण प्रायोगिक संशोधनाचा जर आपण विचार केलेलं, सो प्रायोगिक संशोधनामध्ये काय आहे, व्हेरिएबल्सची हाताळणी आपल्याला करता येतं. ठीक आहे, ठीक आहे ना, हा आपण काय करू शकतो, व्हेरिएबल्सची हाताळणी करू शकतो, हेरफेर करू शकतो. एक प्रकारचं ओव्हरऑल एक रिसर्चर जो आहे प्रायोगिक संशोधनावर जे आहे कंट्रोल ठेवत असतो. ठीक आहे, सो अशा प्रकारे बेसिक फरक आपल्याला एक्सपेरिमेंटल रिसर्च आणि हिस्टॉरिकल रिसर्च मध्ये दिसून येतो. ठीक, सो आपण आता समोर जाऊया. ऐतिहासिक संशोधन बघा. ऐतिहासिक संशोधनाविषयी कालिंदर यांनी व्याख्या केलेली आहे. ऐतिहासिक संशोधन म्हणजे गतकालीन घटनांचे, विकासांचे, अनुभवांचे सूक्ष्म अन्वेषण, ज्यामध्ये भूतकालीन माहितींचं संतुलन, यथार्थ विवेचन आणि त्यांचं काळजीपूर्वक परीक्षण केलेलं असतं. ठीक आहे, सो ऐतिहासिक संशोधनाविषयी कालिंदर महोदय यांनी काय केलेली आहे, व्याख्या केलेली आपल्याला दिसून येते. आता ऐतिहासिक संशोधन का बरं महत्वाचं आहे आणि का बरं आपल्याला ऐतिहासिक संशोधन करायला हवं? सो भूतकालीन सामाजिक आणि भौतिक बदलांचं ज्ञान संज्ञा संस्था व संघटनांचं विकासांची माहिती आपल्याला होता. तर बघा, भूतकालीन समाज कसा होता, सामाजिक परिस्थिती कशी होती, समाजाचे स्वरूप काय होतं, हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि आजच्या समाजाचं जर आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे तर नक्कीच भूतकालीन समाज आपल्याला माहीत असावं. भौतिक बदल म्हणजे कशा प्रकारे प्राचीन काळापासून तर आजपर्यंत सगळ्याच गोष्टींमध्ये बदल होत आहे. ठीक आहे, भारताचं समृद्ध वारशाची आपल्याला माहिती व्हावी याकरिता ऐतिहासिक संशोधन महत्वाचं आहे. भारतीय संस्कृतीचं ज्ञान विविध कालखंड कालावधीत घटनांचा तुलनात्मक आढावा, म्हणजे मागे घडून गेलेल्या घटना आणि आजच्या घटना यामध्ये कंपॅरिझन करण्यासाठी, तुलनात्मक आढावा घेण्यासाठी आपल्याला ऐतिहासिक संशोधन महत्वाचं आहे. ठीक आहे, आता भूतकालीन एखादी घटना जसं घड्याळाचा इतिहास, सॉरी घड्याळाविषयी जर वर्तमान संबंधित अभ्यास करायचा आहे तर मागील काळात किंवा भूतकाळामध्ये वेळेचं मापन कसं केलं जायचं, वेळ कसं कळायचं हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. तेव्हाच आपल्याला हे शक्य आहे, तेव्हाच आपण म्हणू शकतो की संबंध जोडणं महत्वाचं आहे. सो भूतकालीन चुका सुधारून भविष्यकालीन आव्हाने पेल म्हणजे समोरे जाणे. भूतकालीन चुका तर समजा पास्टमध्ये आपण एखादी घटना किंवा एखादी प्रेरणा प्रेर म्हणजे एखादी महत्त्वपूर्ण घटना आहे, ज्या घटनेतून समजा आपण तिथे चुकलेलो असेल तर त्या गोष्टी करून आपल्याला शिकून भविष्यात समोर आपण ते गोष्ट करणार नाही. म्हणजे भूतकालीन चुका सुधारून वर्तमान किंवा भविष्यामध्ये आपण ते तशा आव्हानांना ऐतिहासिक संशोधनामुळे आपण सामोर सामोरे जाऊ शकतो. म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तर आधीच आपल्याला माहीत असावं, ठीक आहे, त्यामुळे पुढच्या गोष्टी आपण तुलनात्मक दृष्टिकोनातून आणि भारताचं सांस्कृतिक वारशाविषयी आपल्याला माहिती असावी, है ना, या संबंधित ऐतिहासिक संशोधन महत्वाचं आहे. सो ऐतिहासिक संशोधनाच्या पायऱ्या आहेत, है ना, स्टेप्स ऑफ हिस्टॉरिकल रिसर्च आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम एक प्रॉब्लेम निवडली जातं. Choose of choice of problem म्हणजे एक पर्टिक्युलर एक प्रॉब्लेम असतो, समस्या असते, ठीक आहे, म्हणजे एखादी ऐतिहासिक घटना, ठीक आहे, आता त्या ऐतिहासिक घटनेसंबंधित माहिती आपल्याला गोळा करायचं. आता डाटा बघा, इथे आपल्याला डाटा दोन प्रकारे आपण कलेक्ट करतो. एक आहे प्रायमरी डेटा, एक आहे सेकंडरी डेटा. प्राथमिक डेटा जसं ऑफिशियल डॉक्युमेंट्स आहे ते प्राथमिक सोर्सेसमध्ये येणार आणि एखाद्या घटनेसंबंधित लिहिलेलं एखादी पुस्तक हे सेकंडरी सोर्समध्ये येणार. आता मला सांगा, आपण प्रॉब्लेम पाहिलेली आहे. प्रॉब्लेम संबंधित डेटा सुद्धा कलेक्ट केलेला आहे. आता तो डेटा काय करायचं, अनालाइज करायचं. ठीक आहे, म्हणजे संकलित माहितींचं बाह्य आणि आंतरिक मीमांसा, म्हणजे analyse of the collected information. जे माहिती आपण, जे डाटा आपण कलेक्ट केलेला आहे तो जसा ना तसा आपण मांडू शकत नाही. आता एखादी ऐतिहासिक घटनेसंबंधित दोन ते तीन पुस्तक तुम्ही रीडिंग केले आहेत. आता तीनही पुस्तक जसं तसं आपण मांडणार का? नाही. सो आपल्या स्पेसिफिक प्रॉब्लेम संबंधित कोणता घटक आहे हे आपण जाणणार आणि त्या आधारावर काय करणार आहोत, डाटा अनालाइज करून त्याचा अर्थ लावायचं. कारण या बुकमधून अर्धी माहिती मिळाली आपल्याला इतकं है ना, या बुकमधून आपल्याला एवढं माहिती मिळालं, या बुकमधून, तर आपण हे तुटकट तुटकट लिहू शकत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, इंटरप्रिटेशन करायचं आहे किंवा क्लासिफिकेशन करायचं आहे. म्हणजे त्या जे काही माहिती आपल्याला मिळाली आहे त्याला स्वशब्दात मांडायचं आहे आणि हे सगळं झाल्यानंतर रिपोर्ट लिहायची आहे. सो अशा प्रकारे ऐतिहासिक संशोधनाच्या पायऱ्या आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. सो ऐतिहासिक संशोधनामध्ये सर्वप्रथम आपण प्रॉब्लेम जे आहे त्याचं निवड करतो, म्हणजे समस्या निवडतो. समस्या निवडल्यानंतर आपण डाटा कलेक्ट करतो. डाटा जेव्हा विद्यार्थी मित्रांनो आपण कलेक्ट करणार तर त्याला अनालाइज करणं महत्वाचं आहे, कारण आपल्या जे काही टॉपिक आहे त्या संबंधितच आपण माहिती घेणार, अन्यथा जे बा-, बाकीची माहिती आहे ते वगळणार. तर हे करण्यासाठी आपल्याला एक स्पेसिफिक डाटा अनालाइज करणं आवश्यक आहे. आणि डाटा अनालाइज केल्यानंतर जी आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून विविध माहिती मिळालेली आहे त्याला स्वतःच्या शब्दात मांडणे म्हणजे माहितींचं अर्थनिवेचन आणि लास्टमध्ये report writing. So steps of historical research मध्ये first step choice of problem आहे, second is collection of data, third is external and internal analysis of the collect collected information आणि फोर्थ इंटरप्रिटेशन ऑफ इन्फॉर्मेशन किंवा classification of information, last one is writing report किंवा रिपोर्ट रायटिंग. सो अशा प्रकारे ऐतिहासिक संशोधन करीत असताना या स्टेप्स आपल्याला फॉलो करायच्या आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण समस्या घेणार, ठीक आहे. समस्या घेतल्यानंतर माहिती आपण कलेक्ट करणार. माहिती ऐतिहासिक संशोधन करीत असताना दोन प्रकारचं माहिती कलेक्ट करतो, एक प्राथमिक स्वरूपाची, एक दुय्यम स्रोत. ठीक आहे. सो कधीही लक्षात घ्या, कलेक्शन ऑफ इन्फॉर्मेशन जेव्हा आपण historical research required the use of primary and secondary sources, प्राथमिक आणि दुय्यम साधनांचा वापर आपण करीत असतो. ठीक आहे. सो भूतकालीन घटनांचा प्रत्यक्ष साक्षीदार असलेल्या व्यक्तींनी लिहून ठेवलेल्या कागदपत्रांना तत्कालीन स्थितींची माहिती, म्हणजे भूतकालीन घटनांचा प्रत्यक्ष साक्षीदार असलेल्या व्यक्तींनी जे कागदपत्र किंवा स्थितींचं वर्णन केलेलं आहे, जसं ऑफिशियल गव्हर्नमेंट डॉक्युमेंट, न्यायालयाचा एखादी निर्णय, एखादं कॉइन हे काय आहे? प्रायमरी सोर्सेस आहे. सो सेकंडरी सोर्सेस आपण कशाला म्हणायचं? तर घटनेला प्रत्यक्ष साक्षी नसलेल्या व्यक्तीने प्राथमिक स्रोतांच्या आधारे तयार केलेल्या अहवालाला सेकंडरी सोर्स असं म्हणतात. म्हणजे एखादी ऐतिहासिक घटनेसंबंधित तो स्पेसिफिक व्यक्ती नाही, ठीक आहे, available. Okay, so I think clear आहे. ठीक आहे, आपण प्रायमरी अँड सेकंडरी सोर्स कशाला म्हणायचं? ठीक आहे, घटनेला प्रत्यक्ष जो साक्षी आहे, ठीक आहे, जो साक्षीदार आहे प्रत्यक्ष, त्याने जो डाटा लिहून दिलेला आहे, ठीक आहे, तो म्हणजे प्रायमरी. ठीक आहे, आणि सेकंडरी आपण कशाला म्हणायचं? प्रत्यक्ष घटनेला साक्षी नसलेल्या व्यक्तीने लिहून घेतलेलं जे घटना आहे ते म्हणजे सेकंडरी सोर्स आहे. ओके, सो अशा प्रकारे जेव्हा आपण हिस्टॉरिकल रिसर्च करणार तर अशा पद्धतींचा किंवा या दोन सोर्सेसच्या माध्यमातून लिखाण करतो. ठीक आहे, यानंतर आहे संकलित माहितींचं अंतर्गत आणि बाह्य मीमांसा. यामध्ये काय आहे, ऐतिहासिक संशोधनात भूतकालीन पुराव्यांची विश्वसनीयता तपासून घेण्यासाठी बाह्य आणि आंतरिक मीमांसा करणं आवश्यक आहे. यासाठी बाह्य मीमांसा काय आहे? तर बघा, बाह्य मीमांसा म्हणजे काय, एखादी स्थळ, ठीक आहे, एखाद्या रायटरने समजा त्या काळात काही लिहून ठेवलेलं आहे तर ते शाहीचा रंग काय आहे, कापड का लाकूड, ठीक आहे, म्हणजे जे काही साधन आहे किंवा मानवी सांगाडा याविषयी जेव्हा आपण परीक्षण करतो त्याला बाह्य, बाहेरचं परीक्षण असं म्हणतं. ठीक आहे, ओव्हरलुक. Then आंतरिक परीक्षण म्हणजे काय, म्हणजे जे डाटा आपल्याला माहिती मिळालेली आहे ते अचूक आहे का, ते विश्वसनीय आहे का, हे तपासणे म्हणजे इंटरनल अनालाइज होतं. ठीक आहे, सो अशा प्रकारे जेव्हा ऐतिहासिक संशोधन करणार, प्रायमरी अँड सेकंडरी डेटा आपण वापरणार आणि त्या डेटाला अनालाइज करणार बाह्य मीमांसा आणि आंतरिक मीमांसाद्वारे. त्यानंतर ऑब्व्हियसली त्याला स्वशब्दात मांडणार आणि सरते शेवटी आपण रिपोर्ट लिहिणार. ठीक आहे, सो बघा, प्रायमरी अँड सेकंडरी डेटाचं लिस्ट बघून घ्या. जसं दफ्तर नोंदी आहे किंवा अधिकृत सरकारी कागदपत्र, व्यक्तिगत दफ्तर नोंदी आहे, आत्मचरित्र, मौखिक परंपरा, लोककथा, चित्रमय दफ्तर नोंदी असू द्या, नाणी असू द्या, मूर्ती असू द्या, यांत्रिक दफ्तर स्मृती रेकॉर्डिंग, ध्वनी स्मृती जे आहे ते सगळे आपल्याला काय दिसून येतं, प्रायमरी सोर्सेस आहे. एखाद्या घटनेचं हे प्राथमिक स्रोत होतं ऐतिहासिक संशोधनामध्ये. आणि तेच ज्ञानकोश, क्रमिक पाठ्यपुस्तके, वर्तमानपत्रे, नियतकालिके हे सेकंडरी सोर्स आहे. काय आहे हे? सेकंडरी सोर्स आपल्याला पाहायला मिळतात. सो अशा प्रकारे ऐतिहासिक संशोधनामध्ये प्रायमरी आणि सेकंडरी अशा दोनही प्रकारच्या साधनांचा आपण वापर करतो. ठीक आहे, आणि ऐतिहासिक संशोधनामध्ये आपण काय करीत असतो, भूतकालीन घटनांचा आपण अभ्यास करीत असतो. ठीक आहे, शास्त्रीय पद्धतीने, कारण त्यामध्ये ऑब्व्हियसली प्रॉब्लेम आहे, डाटा कलेक्शन आहे, डाटा दोन पद्धतीने कलेक्ट करतो, डाटा अनालाइज करतो, डाटा अनालाइज केल्यानंतर आपण रिपोर्ट जे सॉरी इंटरप्रिटेशन करतो, स्वशब्दात मांडतो आणि लास्टमध्ये जे आहे निष्कर्ष लिहितो. ठीक आहे, सो यानंतर बघा एक्सपेरिमेंटल रिसर्च आहे, प्रायोगिक संशोधन आहे. सो प्रायोगिक संशोधन ही वैज्ञानिक पद्धती असून ती भविष्य काळाशी निगडीत आहे. मी यापूर्वी सुद्धा सांगितलं आहे की एक्सपेरिमेंटल रिसर्च हे फ्युचर रिलेटेड आहे, कारण या पद्धतीमध्ये काय होतं असते, व्हेरिएबल्स जे आहे, आपले घटक जे आहे त्यामध्ये आपण काय करतो, तुलना करतो. तुलना का बरं करतो, कारण यामध्ये आपल्याला काय जाणून घ्यायचं असतं, कार्यकारण संबंध, म्हणजे स्पेसिफिक दोन व्हेरिएबल्स मध्ये काय संबंध आहे. ठीक आहे, म्हणजे कारण आणि प्रभाव यांची उपस्थिती, कारण कारण असेल तेव्हाच प्रभाव होणार. जसं की धूम्रपान केल्याने कॅन्सर होतो. ठीक आहे, जर धूम्रपान केलाच नाही तर कॅन्सर सारखा आजार होणार नाही. सो कारण आणि परिणाम जे आहे त्यांचं उपस्थिती जी आहे ती सिद्ध करणं हे प्रायोगिक संशोधनामध्ये अपेक्षित आहे. ठीक आहे, सो यामध्ये आपण दोन व्हेरिएबल्स मध्ये तुलना करीत असतो, दोन किंवा अधिक चलांमध्ये कार्यकारण संबंध जाणून घेत असतो प्रायोगिक संशोधनामध्ये. त्यासाठी प्रायोगिक संशोधनात सर्व दृष्टीने समान असणाऱ्या, ठीक आहे, सो हा एक गट आहे आणि हा एक गट, यामधून एका गटाला विशिष्ट गट आणि दुसऱ्याला जो आहे त्यापासून वेगळं ठेवून या दोघांमध्ये तुलना केली जाते. ठीक आहे, चला, सो यामध्ये आपल्याला दिसून येतं नियंत्रण म्हणजे कंट्रोल असतं, ऑब्झर्वेशन हे खूप महत्त्वपूर्ण आपल्याला स्टेप दिसून येतं एक्सपेरिमेंटल रिसर्चचं, कारण एक्सपेरिमेंटल रिसर्च जो आहे, एक्सपेरिमेंटल रिसर्च यामध्ये ऑब्झर्वेशन खूप महत्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल आपण प्रयोग करीत आहोत, हे दोन आपले घटक आहे, तर या दोनही घटकांमध्ये होणाऱ्या चेंज जेव्हा आपल्याला जाणून घ्यायचं असतं त्यासाठी आपण काय करणार, निरीक्षण करणार. काय करणार आहोत, निरीक्षण करणार आहोत. त्यामुळे एक्सपेरिमेंटल रिसर्च मध्ये निरीक्षण खूप महत्वाचं आहे. त्यानंतर स्वाश्रयी चलांमध्ये हेरफेरी, आश्रयी चलांमध्ये होणारा प्रभाव जे आहे ते निरीक्षणाच्या माध्यमातूनच आपण वर्णन करू शकतो. तर ओव्हरऑल जर बघितलं तर प्रायोगिक संशोधनामध्ये दोन किंवा अधिक व्हेरिएबल्स जे आहे त्यामध्ये तुलना केली जाते, त्यामध्ये जे कार्यकारण संबंध आहे ते जाणून घेतलं जातं. आता हे जर जाणून घ्यायचं आहे तर त्यासाठी निरीक्षण खूप आवश्यक आहे. त्यामुळे ॲडवर्ब यांनी प्रायोगिक संशोधनाची व्याख्या केलेली आहे की जेव्हा एखाद्या संशोधन समस्यांचा संदर्भात एक अध्ययनकर्ता काही चलांवर नियंत्रण ठेवतो अथवा चलांमधील बदल स्थापित करतो त्याला आपण एक्सपेरिमेंटल प्रायोगिक संशोधन असं म्हणणार.
सो एक्सपेरिमेंटल रिसर्च मध्ये व्हेरिएबल्स आपल्याला दिसून येतं, ज्यामध्ये काही स्वतंत्र व्हेरिएबल्स आहे, काही आश्रित व्हेरिएबल्स आहे, काही खंडित आहे, काही अखंडित, बाह्य आणि जैविक चलांचा समावेश यामध्ये होताना आपल्याला दिसून येतं. सो प्रायोगिक संशोधनाचे वैशिष्ट्य बघा, यामध्ये नियंत्रण असतं. ऑब्व्हियसली आपण दोन घटकांमध्ये काय करीत आहोत, समजा हा एक व्हेरिएबल्स आहे, हा एक व्हेरिएबल्स आहे. सो ह्या व्हेरिएबल्स मध्ये काय बदल होत आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर त्यासाठी महत्वाचं आहे निरीक्षण. ठीक आहे, आपण काय करीत असतो, निरीक्षण करीत असतो. ठीक आहे, सोबतच विद्यार्थी मित्रांनो यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की <clears throat> हाताळणी केली जातं. जसं की हे आपले जे व्हेरिएबल्स आपण घेतलेले आहे यामध्ये काही गोष्टी ऍड करणं, काही गोष्टी मायनस करणं, हे प्रायोगिक संशोधनामध्ये चलांची हाताळणी एक रिसर्चर करीत असतो. म्हणजे ओव्हरऑल रिसर्चरचं पूर्णतः कंट्रोल जे आहे, नियंत्रण जे आहे आपल्या प्रयोगावर असतं. यामध्ये कार्यकारण भाव जाणून घेतलं जातं, म्हणजे कारण आहे तेव्हाच प्रभाव असणार, जर कारणाची उपस्थिती नाही तर प्रभाव होणार नाही. त्यामुळे कार्यकारण प्रभाव जाणून घेणं हे सुद्धा प्रायोगिक संशोधनाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. यामध्ये निरीक्षण असतं, पुनरावृत्ती असते, म्हणजे समजा निष्कर्षापर्यंत जर आपण पोहोचत नाही आहोत तर आपण काय करणार, पुनरावृत्ती करणार. सो यामध्ये काही स्टेप्स आहे, जसं की समस्या निवडणं, समस्याचं लिमिटेशन फाइंड करणं, ठीक आहे, आपण प्रॉब्लेम कोणती घेतली आहे हे, त्यानंतर संबंधित संशोधनाचा आढावा घेणं, या संबंधित हायपोथेसिस म्हणजे एक संभावित उत्तर निर्माण करणं, त्यानंतर डिझाईन आपल्याला तयार करायची असते, आपल्याला पॉप्युलेशन निश्चित करायचं असतो आणि कोणत्या वेने आपण कार्य करणार आहोत हे पाहायचं असतं. लास्ट वन आपल्याला दिसून येईल माहितींचं विश्लेषण करून अहवाल जे आहे ते लिहावं लागतं. सो अशा पद्धतींचा आपण अवलंब प्रायोगिक प्रयोगामध्ये करीत असतो. ठीक आहे, सो अशा प्रकारे ह्या प्रायोगिक संशोधन आहे. ठीक आहे, एक्सपेरिमेंटल रिसर्चच्या स्टेप्स यामध्ये आपण काय करणार, निवड करूया कशाची, प्रॉब्लेमची. ठीक आहे, सो जर आपण एखादी समस्या निवडून घेतलेली, ठीक आहे, प्रॉब्लेम आपण चूज केली, ऑब्व्हियसली त्यानंतर आपण रिव्ह्यू करूया. ठीक आहे, रिव्ह्यू केल्यानंतर आपण काय करूया, हायपोथेसिस. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हायपोथेसिस काय आहे, हायपोथेसिस हे संभावित उत्तर आहे. कशाचा हा संभावित उत्तर आहे, तर आप, आपल्या संशोधन विषयाचं संभावित उत्तर आणि एक परिकल्पना जी आहे ते आपल्याला एक निश्चित सोल्युशन जे आहे त्यापर्यंत घेऊन जात असतं. जनसंख्या निश्चिती म्हणजे आपण जे लिमिटेशन असतं किंवा आपल्याला नमुना किती घ्यायचा आहे ते आपण निश्चित करतो आणि त्यानंतर प्रयोग करतो. ठीक आहे. प्रयोगांच्या माहितींचं विश्लेषण आणि त्याला स्वशब्दात मांडणे आणि रिपोर्ट लिहिणे, अशा प्रकारचं स्टेप्स आपण इथे काय करीत असतो, फॉलो करीत असतो. तर अशा प्रकारचं आजच्या पर्टिक्युलर सेशन.